shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. बनावट कागदपत्रांच्या साहाय्याने कुणबी जातीचा दाखला काढण्याचा बनाव जात पडताळणी समितीच्या चौकशीत उघड झालाय. या प्रकरणी आनंदा गंगाराम देवरे यांच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. बाजारपेठेतील किराणा दुकानात चोरट्यांनी रात्रीच्या वेळी फोडून आतील सामानाची उचकापाचक करत दुकानातील 30,000ची रोख, सुका मेवा तर इतर साहित्य चोरलंय. भिंगारमध्ये नेहरू मार्केट परिसरात 11 फेब्रुवारीला रात्री 9 ते 12 फेब्रुवारी सकाळी 9 या कालावधीत घडलाय. निलेश पोपटलाल शिंगवी यांनी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. शिंगवी यांचे भिंगारमध्ये नेहरू मार्केट परिसरात शिंगवी प्रोव्हिजन स्टोअर नावाचे दुकान आहे. प्रभाग क्रमांक 2 मधील पाईपलाईन हडको वसाहतीमध्ये सुमारे 2500 नागरिक राहतात. मात्र या भागात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झालाय. हा प्रश्न सोडविण्यासाठी या भागात फेज 2 ची पाणी पुरवठा योजना सुरू करण्याचे आदेश आयुक्त यशवंत डांगे यांनी दिले आहेत. त्यामुळे या भागातील पाणी प्रश्न कायमचा सुटणार आहे, अशी माहिती माजी नगरसेवक निखिल वारे यांनी दिली आहे. पाईपलाईन हडको येथील पाणी प्रश्नाबाबत निखिल वारे, बाळासाहेब पवार यांनी आमदार संग्राम जगताप यांच्या समवेत आयुक्त डांगे यांची भेट घेतली आहे. महापालिकेच्या आरोग्य विभागातील घोटाळा प्रकरणी तत्कालीन आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल बोरगे व लेखा व्यवस्थापक विजय रणदिवे यांना न्यायालयाने 5 दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. दरम्यान शासकीय योजनेच्या निधीसाठी वापरल्या जाणाऱ्या PFMCची माहिती मागविली आहे. कोतवाली पोलिसांनी गुरुवारी महापालिका आयुक्तांना तसे पत्र दिल्याची माहिती आहे. घरासाठी माहेरून 5 लाख रुपये घेऊन ये अशी मागणी करत विवाहितेचा छळ केल्याप्रकरणी पतीसह तिघांविरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. हा प्रकार ऑगस्ट 2017 ते डिसेंबर 2024 दरम्यान घडलाय. गोरख संपत लांडगे, सत्यभामा संपत लांडगे, दत्तू संपत लांडगे यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.